राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये. आपण आज आलेलो आहोत वाघेश्वर या ठिकाणी. पवना धरणाच्या बॅक साईडला बॅकवॉटरमध्ये हे मंदिर आहे. हे मंदिर वर्षातील फक्त 3च महिने दर्शनासाठी खुलं असतं. त्याची काय आख्यायिका आहे, त्याची माहिती काय, इथे काय काय घटना घडून गेलेल्या आहेत, या मंदिराचा इतिहास काय आहे, आपण पुढे जाणून घेणारच आहोत. या मंदिराचा आता तुम्हाला जो कळसाचा झेंडा दिसतोय त्या झेंड्यापर्यंत याचं पाणी असतं, त्यामुळे हे मंदिर पूर्णपणे पाण्याखाली असतं. जरूर प्रत्येकाने इथे यावं आणि दर्शन घ्यावं असं हे मंदिर आहे. आणि समोर आता आपण पाहिलं तसंच तिकोना किल्ला आपण दाखवला होता, तिकोना किल्ल्याच्या खालीच आहे. तर सुरुवात करूयात आपण आणि जाणून घेऊयात माहितीसाठी. पाहूयात पुढे. वाघेश्वर मंदिरामध्ये. आणि हे मंदिर खास 3च महिने फक्त दर्शनासाठी उघडं असतं. ह्याची खासियत अशी की हे पाण्याच्या भागात असल्यामुळे हे पूर्णपणे कायम पाण्याखाली असतं. ज्यावेळेस पाण्याची पातळी आपण आता व्हिडिओमध्ये पुढे दाखवतच आहोत तुम्हाला, ज्यावेळेस पाण्याची पातळी खाली जाते किंवा पाणी कमी होतं धरणातलं, त्याच वेळेस हे मंदिर किंवा वाघेश्वर हे जे काही देवालय आहे ते दर्शनासाठी आपल्याला उघडं मिळतं. आज आपण इथे पूजा करणारे गुरुजी त्यांच्याकडून एक थोडीशी माहिती घेऊयात या देवालयाबद्दल.
माझं नाव लक्ष्मण कोंडीबा गुरु. वंशम परंपरा आमच्या पिढ्यानपिढ्या आम्ही पूजित आलेलो आहे. आणि हे स्वयंभू हे मंदिर आहे. स्वयंभू असल्या कारणानं कुणी बसवलं नाही, कुणी घडवलं नाही. आणि 1962ला पाया लागला. 1973ला याच्या जलसमाधी झाली. धरणाची पाया जलसमाधी झाली, ते पाण्यात गेलं. त्याच्यानंतर त्याची पडझड झाली. या मंदिराचा आख्यान असं आहे की याचा जीर्णोद्धार वर केलेला आहे 1998ला. एन्डोमेंट ट्रस्ट आहे, ट्रस्टी आहे मी, अध्यक्ष पण आहे, विश्वस्त पण आहे. त्याच्या जीर्णोद्धारवर 1998ला केला आहे. 42 फुटाचा कळस आहे आणि सभामंडप घातलेला आहे. आणि त्याच्यानंतर हे जे तुम्हाला विरगुळे दिसतेत ना, ते वीर लोकांचे. आणि हे मंदिर जे आता दगडाचं आहे हे लोकमंदिर आणि शिवाजी महाराज इथे येऊन शनी दर्शन करून गेलेले आहेत. तर ते असं आख्यान आहे की शिवाजी महाराजांच्या काळात जर असतं तर आपल्याला लोखंड, शिसे, सिमेंट, वाळू, चुना, गूळ ह्या अशा काय वस्तू लागत नाही. हे जुनं असल्याने हेमाडीपंथी असल्या कारणाने हे जुने मंदिर आहे आणि याचा वर कळस बांधलेला आहे. ते ह्या मंदिराचा जीर्णोद्धार हे करताना स्वयंभूचा स्थान करताना एक गुराख्या होता. त्या गुराख्या इथे गुरं चारा यायचा, पाणी पाजायचा आणि काळी मुळी गाय यायची आणि इथं दूध सोडायची. असं करता करता त्याला त्यांनी बरेच दिवस पाहिलं. पाहिल्यानंतर त्या गुराख्याला काय वाटलं की अशी का करते, दूध का घरी देत नाही, मग म्हणून त्यांनी मग लोकांना इथं सांगून हे उकरलं गेलं, ते हे स्वयंभू निघालं. ह्याच्या खाली आतमध्ये एक ही साळुंकावरची आहे, ह्याच्या खाली एक साळुंका आहे, हे स्वयंभू साळुंका खाली आहे. आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धार वरती केलेला आहे
तो कोणत्या गावात केलाय?
वाघेश्वरमध्येच.
वाघेश्वर नावाचं गाव.
हा, एन्डोमेंट ट्रस्ट.
तर मंडळी, आपण माहिती घेतली, जसं की पाहिलं मंदिराची किंवा स्वयंभू हे जे काही आत्मलिंग आहे त्याची गुरुजींनी सगळी माहिती दिलेली आहे. त्याचं आख्यान काय आहे, त्याची आख्यायिका काय आहे तेही त्यांनी सांगितली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मलाही इथं आत्ता आल्यावर समजलं की छत्रपती शिवाजी महाराज इथे येऊन दर्शन करून गेलेत. अशा पावन जागेमध्ये आपण आलेलो आहोत, देवालयात आलेलो आहोत, धन्य आहोत आपण आत्ता सध्या.
इथं
आणि त्याच पद्धतीने आपण
ज्या वेळेला रायगडहून आले ना, ते असं एक पायी पायी घोडस्वारचा एक रस्ता होता, तिकडून इथं आले, तिथून मग तिकोनावर गेले, इथं मग दर्शन केलं, मग लोहगड, तुंग आणि तोरणाय आणि मग सिंहगडला गेले.
बर.
असे त्याचं आख्यान आहे. ते घोडास्वारला सुद्धा तिथे एक त्या कड्याचं हे होतं, म्हणजे बुरुज आहे आता इथं, त्या बुरुजला होते कड्या मारलेल्या होत्या घोडी बांधायला हे करायला. तर असं त्याचं आख्यान आहे.
बरोबर. तर मंडळी, आपण पाहिलं की गुराख्या इथं पाणी द्यायला यायचा आणि त्याच्यासोबत जी गाई होती ती गाई इथे येऊन तिचं दूध अर्पण करायची. खूप छान, सुंदर आणि मस्त अनुभव.
नक्कीच प्रत्येकाने यावं आणि इथे दर्शन घेऊन जावं असं हे मंदिर. आणि खास गोष्ट म्हणजे आपले शिवाजी महाराज इथे येऊन दर्शन घेऊन गेलेले आहेत. ही गोष्ट नक्कीच आपल्यासाठी अभिमानास्पद आणि उत्सुकतेची असेल. इथे येण्यासाठी तुम्ही मुळशी तालुक्यातील पौड गावातून उजव्या हाताने वळून सरळ सरळ या. इथं आल्यानंतर वाघेश्वर असं तुम्ही लोकेशन टाकलं की तुम्हाला इथलं लोकेशन एक्झॅक्ट भेटून जाईल आणि तुम्ही येऊ शकता. अशा रीतीने कच्च्या रस्त्याने आपल्याला आतमध्ये जावं लागतं, जसं व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात. आणि समोर जे आपल्याला मंदिर दिसत आहे, हे मंदिर त्याचा जीर्णोद्धार केलेलं मंदिर आहे. वर्षभर जेव्हा हे मंदिर पाण्याखाली असतं तेव्हा इथे आपण दर्शन घेऊ शकतो. तेवढीच प्रचिती आणि तेवढीच खासियत इथेही आहे. नमस्कार, भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच पद्धतीने आपला प्रतिसाद लाभू द्या. व्हिडिओला लाईक करायला, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया.